मजबूती आणि सुरक्षिततेसाठी टाटा हेरिटेज मोटर्स कंपनी चार चाकी वाहनात अव्वल. कर्जत शोरूममध्ये टाटा कर्व गाडी आरपीआय कर्जत तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड यांच्या हस्ते लॉन्च. नागरिकांनी व चाहत्यांनी टाटा शोरूमला भेट व खरेदी करण्याचे केले आवाहन. टाटा हेरिटेज मोटर्स कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट राहुलजी सूर्यवंशी सर यांची प्रमुख उपस्थिती. भिसेगाव, कर्जत, सुभाष सोनवणे. चार चाकी वाहनात गेली अनेक दशके वाहन चाहत्यांना मजबूती आणि सुरक्षिततेसाठी विश्वसनीय सेवा देणारी टाटा हेरिटेज मोटर्स या कंपनीची चार चाकी वाहने सगळीकडे अव्वल ठरून सर्वांच्या पसंतीत उतरत आहेत. राज्यात प्रमुख शहरात नागरिकात अव्वल ठरल्याने आता कर्जत शहराच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या हालिवली ग्रामपंचायत हद्दीतील भिसेगाव खिंड ग्रीन व्ह्यू हॉटेलच्या समोर टाटा कंपनीचे टाटा हेरिटेज शोरूम भव्य व दिमाखात थाटण्यात आलेले आहे. दिसण्यास दर्जेदार व दिमाखदार असलेली टाटा हेरिटेज कंपनीची कर्व चार चाकी गाडी सर्व चाहत्यांनी खरेदी करून आपला आनंद व उत्साह द्विगुणित करावा, असे बहुमोल मत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कर्जत तालुका अध्यक्ष तथा किरवली ग्रामपंचायतीचे माजी सदस्य हिरामणभाई गायकवाड यांनी त्यांच्या शुभहस्ते झालेल्या कर्व गाडी लॉन्च करताना उद्घाटन प्रसंगी केले. काल शुक्रवार दिनांक 16 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता टाटा हेरिटेज मोटर्स कंपनीची कर्व या रुबाबदार असणाऱ्या काळ्या रंगाची 5 सीटर गाडी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचे कर्जत तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड यांच्या शुभहस्ते लॉन्च करण्यात आली. या नव्या कर्व चारचाकी गाडीच्या लॉन्च कार्यक्रमात गाडीच्या नावाचा केक कापून नंतर अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड यांच्या हस्ते फीत कापण्यात आली. या प्रसंगी आरपीआय कर्जत तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड, टाटा हेरिटेज मोटर्स कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट राहुलजी सूर्यवंशी सर, सुनील भोसले, कर्जत शोरूम मॅनेजर व इतर कर्मचारी या प्रसंगी उपस्थित होते. या प्रसंगी टाटा हेरिटेज मोटर्स कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट राहुलजी सूर्यवंशी सर यांनी टाटा कर्वच्या भव्य लॉन्चमध्ये सर्वांचे स्वागत करत आजपर्यंत टाटा कंपनीने नेक्सॉन EV, safari, पंच, निऑन, नेक्सॉन, टियागो, अल्ट्रोझ अशा दर्जेदार चारचाकी वाहने कर्जतमध्ये आणली असून कर्व ही दर्जेदार व विश्वसनीय सुरक्षित असलेली गाडी चाहत्यांसाठी मार्केटमध्ये आणली आहे. या गाडीची माहिती देताना त्यांनी सांगितले की 12.3 इंचाचा टच स्क्रीन इन्फोटेनमेंट सिस्टीम, 10.25 इंचाचा डिजिटल ड्रायव्हर डिस्प्ले आणि पॅनोरॅमिक सनरूफ यासारख्या विविध वैशिष्ट्यांसह ही कार पेट्रोल आणि डिझेल इंजिन दोन्ही पर्यायांमध्ये उपलब्ध आहे, ज्यामध्ये 6 आणि 7 स्पीड ट्रान्समिशन पर्याय आहेत. कर्वमध्ये 500 लिटरची बूट स्पेस आहे. तसेच वायरलेस चार्जिंग, सहा एअरबॅग्स आणि JBL sound system यासारख्या वैशिष्ट्यांचाही समावेश आहे. टाटा कर्वची प्रमुख वैशिष्ट्ये: Infotainment, wireless Android Auto आणि ॲपल कारप्लेसह sunroof, voice assisted panoramic sunroof, interior leatherette seats, ambient lighting आणि सहा वे पॉवर ड्रायव्हर सीट. इंजिन पर्याय: 1.2 लिटर टर्बो पेट्रोल आणि 1.5 लिटर डिझेल इंजिन. ट्रान्समिशन: सहा स्पीड मॅन्युअल किंवा सात speed DCA dual clutch automatic. सुरक्षा: सहा एअरबॅग्स, इलेक्ट्रॉनिक स्थिरता नियंत्रण आणि इतर सुरक्षा वैशिष्ट्ये. आराम: पूर्णपणे स्वयंचलित तापमान नियंत्रण, क्रूज नियंत्रण आणि हवेशीर पुढच्या जागा. तंत्रज्ञान: वायरलेस फोन चार्जिंग, नऊ स्पीकर ऑडिओ सिस्टीम आणि एअर प्युरिफायर. जागा: 500 litre boot space. Power train: 1.2 litre turbo petrol आणि 1.5 लिटर डिझेल इंजिन. तर टाटा कर्वची किंमत 9,99,990 लाखांपासून सुरू होते. Pure plus SDCA, सहा एअरबॅग्स, स्वागत दिव्यासह फ्लश दरवाजाचे handle, R17 hyper style wheels, चार स्पोक इल्युमिनेटेड डिजिटल स्टिअरिंग आदी सेवेचा समावेश या टाटा कर्व गाडीमध्ये असणार आहे. या भव्य कर्व गाडीचे आतापर्यंत मोठ्या प्रमाणात खप झाल्याचे दिसून आलेले असून कर्जत तालुक्यातील चार चाकी खरेदी करणाऱ्या गाडी चाहत्यांनी या दर्जेदार व सुरक्षित असलेल्या गाडी पाहण्यासाठी व खरेदी करण्यासाठी आजच कर्जत भिसेगाव खिंड रस्त्यालगत ग्रीन व्ह्यू हॉटेलच्या समोर असलेल्या शोरूमला भेट द्या, असे आवाहन टाटा हेरिटेज मोटर्स कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट राहुलजी सूर्यवंशी सर यांनी केले आहे.
आज दिनांक 16 मे रोजी चार फाटा भिसेगाव खिंड या रस्त्यालगत ग्रीन व्ह्यू शेजारी टाटा मोटार्स कंपनीचं नवीन शोरूम ओपनिंग झालेलं आहे. त्या ओपनिंगच्या कार्यक्रमाला आम्हाला बोलवून जी संधी दिली, त्याबद्दल टाटा मोटर्स कंपनीचे आम्ही आभारी आहोत. टाटा मोटर्स हेरिटेज या शोरूममध्ये नवीन गाडीचं ओपनिंग झालेलं आहे आणि चांगल्या कंपनीची गाडी आहे, दिसायलाही सुंदर आहे. तिच्यामध्ये जे आहेत ते चांगल्या पद्धतीचे आहेत. गाडी जास्तीत जास्त लोकांनी खरेदी करावा आणि तिचा आस्वाद घ्यावा, हीच सर्वांना मी विनंती करतो.
आज आम्हाला हे सांगायचं आहे की जसं तुम्हाला सगळ्यांनाही माहिती आहे की टाटा ग्रुप हे एक विश्वास म्हणजे तुमचा एक ट्रस्टवर्दी ब्रँड आहे. त्याप्रमाणे आमच्या सगळ्या गाड्यासुद्धा तुम्हाला सेफ्टीमध्ये बोला, कन्व्हिनियन्समध्ये बोला, कम्फर्टमध्ये बोला, सगळ्या गोष्टीमध्ये तेवढ्याही ट्रस्टवर्दी आहेत. आणि आज जसं आम्हाला एक संधी भेटलेली आहे की कर्जतमध्ये एक शोरूम ओपन करायचं, त्या हिशोबाने आम्ही इथे शोरूम ओपन केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे आता आम्ही नवीन नवीन गाड्या लॉन्च करत आहोत. तर ही आम्ही आता कर्व डार्क एडिशन इथे ह्या आज आम्ही 16 मेला लॉन्च केलेली आहे. त्याच्यात अजूनही आमच्या भरपूर गाड्या लॉन्च होतील. त्याप्रमाणे आम्ही इथे म्हणजे एक आम्हाला संधी भेटेल की नवीन नवीन लॉन्चेस इथे आम्ही शोरूममध्ये लॉन्च करत जाऊ आणि ह्या नवीन नवीन लॉन्चेसचा तुम्हालाही एक संधी भेटेल की नवीन नवीन ऑप्शन्स तुमच्याकडे क्रिएट होतील, जिथे तुम्ही म्हणजे तुम्ही ह्या गोष्टींचा म्हणजे एक अवेलेबिलिटी असेल आणि तुम्हाला ह्या संधी भेटतील की ह्या गोष्टी तुम्हाला मग आता जसं सण येत आहेत, गणपती येतील, परत तुमचे हे पुढे दिवाळी येते, तर ह्या सणाला तुम्हाला ह्या सगळ्या गाड्या रेडीली अवेलेबल भेटतील. तुम्ही जर बघितली तर नॉर्मली ही एक तुम्ही डिझाईन जर बघितलं तर थोडं वेगळं डिझाईन आहे. हे आम्ही SUV कुपेमध्ये आम्ही लॉन्च केलेली गाडी आहे, जे ह्या सेगमेंटमध्ये प्रथमच हे सेगमेंटमध्ये आम्ही ही गाडी लॉन्च केलेली आहे. बाकी कॉम्पिटिशन आणि ह्या दृष्टीने म्हणजे we R म्हणजे आम्ही भरपूर ॲग्रेसिव्ह आहोत आणि आम्हाला ह्या गोष्टी म्हणजे ही संधी भेटलेली आहे की ह्या सेगमेंटसाठी आम्ही प्रथमच गाडी लॉन्च करतो आहे. आणि जर तुम्ही टाटा मोटर्समध्ये बघायला गेला तर सेफ्टी वाईज म्हणजे we are 5 star rating, म्हणजे we are having 5 star rating in all product, म्हणजे सगळ्या गाड्यांमध्ये आम्हाला 5 स्टार रेटिंग आहे. त्यामुळे कस्टमर्सचा सेफ्टी झालं, कस्टमरच्या कम्फर्टसाठी, इवन गाड्यांमध्ये जर परफॉर्मन्स तुम्ही बघाल तर ही गाडी म्हणजे ॲट पार आहे बाकी कम्पॅरिझनमध्ये. आणि भरपूर काही गोष्टी आहेत ह्या गाड्यांमध्ये. जसं फीचर्समध्ये तुम्ही जर बघितलं तर आम्ही फ्लश हँडल दिलेले आहेत, पॉवर चांगली आहे आणि आम्ही हे प्रोडक्ट आम्ही तीन गोष्टींमध्ये लॉन्च करतो आहे. आम्ही पेट्रोलमध्ये सुद्धा आहे, डिझेलमध्ये सुद्धा आहे आणि इवन आम्ही EVमध्ये सुद्धा देतो आहे. कारण की इलेक्ट्रिक प्रोडक्ट आज आमच्याकडे असं एक प्रोडक्ट आहे जे मार्केटमध्ये आम्ही सगळ्यात जास्त, आमचं मार्केट शेअर जर बघितलं तर सगळ्यात जास्त गाड्या आम्ही EVमध्ये आम्ही विकत आहोत आणि सर्वात प्रथम EV launch करणारे कंपनी म्हणजे टाटा मोटर्स आहे. Thank you.